की आम्ही पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये ऑनलाईन फॉर्म भरण्याची व्यवस्था सुद्धा तुम्हाला करून देतो म्हणजे तुम्ही स्वतःच्या पायावर भरा काही रुपये द्यायचा नाही काही खर्चायचं नाही काही नाही किती चांगलं काम आहे लोक मध्ये पशुवैद्यकीय म्हटलं मला इतकं चांगलं खात आहे कोणी आंदोलनाला जात नाही ते पशु बिचारी कुठे काही मागत नाही मानधना द्वार वगैरे का टेन्शन नाही आहे मला त्यामुळे त्यांचं मुकर जनावरांची सेवा करण्याचं भाग्य या माध्यमातून लाभलं आणि त्याचबरोबर माणसाची सेवा आता माणूस जर भाज्याच खायला लागला आणि वनस्पतीच खायला लागला पृथ्वीवर काही शिल्लक राहणार नाही म्हणून बॅलेन्स आहे म्हणून काही लोक शाकाहार करतात मांसाहार करतात आणि मी झाली शुद्ध शाकाहारी सध्या आणि हे झालंय खातं मांसह आहे कुठेही गेले की ताई हे कोंबड ट्राय करा ताई हे ब्रॉन ट्राय करा ताई हे मासे ट्राय करा माझी परेशान होते म्हणजे माझी किती परीक्षा होतो म्हणजे ज्यांनी आधीपासून शाकाहारी त्यांचं काही नाही पण आयुष्यभर शाकाहारी नसल्या माणूस शाकाहारी झाल्यानंतर समोर ते ठेवतात आणि त्याच्यातून फक्त भाजी उचलते पण जे जगात मांसाहार करतायत दुधाचा ग्रहण करतायत त्या लोकांसाठी आपण उत्तम क्वालिटीच प्रोडक्ट तयार करून त्यांना प्रोव्हाइड करणं हे खात्याचं उद्देश आहे जग मांसाहार करत आहे आणि त्या कॉम्पिटिशनने आपला देश राहायला पाहिजे आपल्या देशातल्या लोकांना चांगल्या क्वालिटीचं मीठ मिळालं पाहिजे हेही त्याचा उद्देश आहे त्याच्यानंतर